देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वामध्ये या देशामध्ये दहा वर्ष आमचं सरकार होतं. सरकारच्या माध्यमातून या देशात रस्त्याचं जाळं निर्माण करण्यात आलं, विजेचं जाळं निर्माण करण्यात आलं, सिंचनाचे मोठे प्रकल्प याला मोठा निधी देण्यात आला. शेतीला पाणी मिळालं पाहिजे, शेतीला वीज मिळालं पाहिजे. शेतकऱ्यांच्या पेरणीसाठी माननीय मोदीजींच्या सरकारनं दरवर्षी सहा हजार रुपये दिलेले आहेत. गोरगरीब लोकांच्या कल्याणकारी योजना राबवलेल्या आहेत. एन डी एच्या माध्यमातून शेवटच्या माणसापर्यंतचा विकास या मुद्द्यावर या निवडणुका झालेल्या आहेत. महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागापैकी आम्ही चाळीस जागा जिंकू याचा आम्हाला आत्मविश्वास आहे. महायुतीचे चाळीसपेक्षा जास्त खासदार दिल्लीमध्ये जातील. चार तारखेला निकाल येईल. परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये महादेव जानकर उभे होते आणि आम्हाला आत्मविश्वास आहे की या लोकसभा मतदारसंघामध्ये महादेव जानकर निवडून येतील. बीडमध्ये पंकजा मुंडे उभ्या होत्या. मी बीडमध्ये निरीक्षक होतो. मला खात्री आणि आत्मविश्वास आहे की बीडसुद्धा आम्ही जिंकू आणि येणाऱ्या चार तारखेला आम्ही जल्लोष साजरा करू. धन्यवाद.